बरोबरीत निकाल. आणि अमोल शेडगे महाराष्ट्राचे शीतल शेठ कांबळे माजी सरपंच शीतल शेठ, वा नावही शीतल आणि सगळं व्यवस्थित आहे, उद्योग व्यवसाय वा. आणि म्हणून हा मान सन्मान केवढा आहे हो, केवढी माणसं जोडली आपण सगळ्यांनी. हे प्रेम तुम्ही सर्वांना मिळवलं. शीतल कांबळे पाटील, रवींद्र मुजुमले ही आपली कुस्ती होती आणि त्यांना निर्णय घेतलाय आणि काकासाहेब चव्हाण पहिला पॉइंट घेईल तो. वा, निकाल लागलाच पाहिजे बापू. चला मागे सरका आता जरा, एकच कुस्ती बाकी. चला संदीप जरांडे उद्योजक आपण आखाड्यात या. पंचांचा निर्णय निकेतन पाटील, प्रतिभा अवताडे, पंचाचा निर्णय हायकोर्टाचा निर्णय असेल. राजेंद्र खंडागडे, नवनाथदादा पारगे माजी जिल्हा परिषद सदस्य आणि या गावाविषयी प्रेम आणि बाळासाहेब धनकवडे पाटील आपण आखाड्यात या. राजेंद्र खंडागडे आणि यांच्या वतीनं चला राजेंद्र भाऊ खंडागडे या पुढे या जरा. संजय बोरगे, वेल्हा तालुका सोशल मीडिया प्रसिद्धी प्रमुख है ना, चेतन शेलार आपलं स्वागत आहे. आणि वैभव माने दुसरा पुकार, वैभव माने तिसरा अंतिम पुकार. वैभव माने मैदानात या. आहेत का वैभव माने? आता आलाय म्हणून नवनाथ बापूंना सांगितलं की एवढा वेळ लागतो का पैलवान, मग उशिरा मैदान सुटले असं होतं. मारुती जांभळे वस्ताद कुस्ती लावायला या आता. जुने सगळे तुमची जुनी मंडळी, बाळासाहेब, शिवाजीराव, बरोबर का, विश्वनाथ अण्णा, हे सगळे जुने मंडळी, हा विश्वनाथ भाऊ मुजुमले, अशा सगळे आता ते ओघात येत भाऊ. हा राजेंद्र खंडागडे इकडे या, या राजेंद्र खंडागडे, राजाभाऊ या. आणि विलास शेठ मुजुमले, प्रवीण शेठ तोंडे आणि समीर शेठ लबडे आपलाही सन्मान या ठिकाणी होतोय. बोला 5 मिनिटं निलेश केदारी आणि अक्षय शेळकेला 5 मिनिटं शंकर भाऊ आणि बाळासाहेब 5 मिनिटं त्या कुस्तीला. पहा चिखल होतोय अंगाचा, सोपे नाही कुस्ती. म्हणून हे काम नव्हे रे गबाळे त्याला पाहिजे जातीचे. जातीवंत मर्दाचा माना महाराष्ट्र राणा बाजे खनकना पैलवान तो जाना. हाड पेरजाची ननगट पोलादी खांब मनगट गरगरीत पोटरी मांड पिळदार शोभिती दंड. म्हणून पैलवान केलं एवढं योगदान. कोंढणपूर ग्रामस्थांचं सुंदर आयोजन. उत्सव कमिटी श्री तुकाई माता उत्सव कमिटी यांच्या वतीनं हे आखाड्याचं नियोजन. प्रवीण शेठ दोंडे आपला या ठिकाणी सन्मान होतोय. सुदर्शन जरांडे, समीर शेठ लबडे सरपंच करा. सुदर्शन भाऊ, चंद्रकांत यादव आलेत का बघा ना. चंद्रकांत यादव हा ऐका, रवी भाऊ मुजुमले तुमची कुस्ती येथे निर्णय घ्या शिवाजीराव आणि चंद्रकांत यादव भारतीय जनता पार्टी खडक बसला ना, हा यांचा सन्मान घ्या. हा
ए सरपंच
आता ते कुस्तीचा टाय दोघांचाही बरोबरीत चांगली कुस्ती झाली. दोघंही जिगरबाजीने लढले. प्रथमेश आवताडे मोठे पैलवान आहेत आणि घामाघूम झाले. सोपं नाही मंडळी, असे खणखणीत तब्येती एक नंबर तयार राहता. चला महारुद्र वैभव माने येणार आहेत का? वैभव माने, वैभव माने, राव किती वैभव दादा, या लवकर या. आलेत वैभव आलेत. वा निधड्या छातीचे तोड मल्ल बाबा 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 बाबा. आता मागे सरकार ये तो झाकी है और शिवराज राक्षे बाकी है.
एवढ्या दोन ह्याला तरी खाली बसावा ना.
मग चला ऐका, सन्मान्य बाळाभाऊ धनकवडे पाटील आणि नवनाथ दादा पारगे या गावाचं जीवाभावाचं नातं या मंडळीनं जपलं ते नवनाथ दादा पारगे आणि बाळाभाऊ धनकवडे पाटील आपल्याला विनंती, आपण आखाड्यात या.
काय ऐकते त्यांना नाही तर हे बस त्याचं.
चला
कॉमेंटेटरला आवाज द्या ना, मी सांगतो.
काय त्यांना आलो कॉमेडी
कॉमेंटेटरला
त्यांचा निर्णय घेतायत बघा. निलेश काय ऐका, बाळाभाऊ धनकवडे पाटील माजी नगरसेवक आणि माजी जिल्हा परिषद सदस्य नवनाथ दादा पारगे आपण आखाड्यात या.
सांगा. नाही दादा. ऐका ना, काय दिसतच नाहीये कुस्ती दाखवायची कशी.
ऐका.
माऊली जाधव यांचे वैभव माने यांच्या कुस्तीवरती 500 रुपये जाहीर.
पेट.
चला साईडला आता या लाईव्ह प्रक्षेपण आहे रवी भाऊ, लाईव्ह आपण उभं राहतोय त्यांच्या समोर, त्यामुळं ऐका परत एकदा मोफत सेवा उपसरपंच सचिन भाऊ मुजुमले, मोफत सेवा रोटरची.
खाली बसा राव, एवढी दोन मॅच फक्त करू द्या. खाली बसा, खाली बसा, खाली बसा. कसं काय
वा, एका झटक्यात मध्येच एक दोन राऊंड मारा आता.
खायला येडी लोक राव.
चला सन्मान करा. दोनच कुस्त्या मंडळी आता बाकी आहेत, दोनच वाघसिंहाच्या लढती, वाघसिंहाच्या लढती आता आपल्याला पाहायला मिळणार. आणि म्हणून वाघसिंहाच्या लढतीचा डोळ्यांचं पारणं फिरणार, चित्तात थरारक रोमहर्षक हे कुस्ती मैदान रोमहर्षक आहे. म्हणून एवढी मंडळी थांबल्यात, शेवटपर्यंत थांबल्यात का नाही दादा?
अहो इथं तेच चालू आहे की हे काय
बघा हाऊसफुल लोक आहेत अजूनही, म्हणजे एवढा उशीर झालाय. राहुल शेठ कांबळे उद्योजक, बोला. आता आपल्याला कुस्तीचा नादच आहे सुरेशराव. अहो पण धारा काढायच्या असत्या, ती लोक थांबले, आपला काय उद्योग आहे, बरोबर का नाही? सुरेशराव मुजुमले वाढदिवस आहे का आज? वाढदिवसाच्या तुम्हाला लाख लाख शुभेच्छा. बार बार ये दिन आए, बार बार ये दिल गाए, तुम जिओ हजारो साल, साल की दिन हो 50,000. आणि सुरेशराव मुजुमले वाढदिवसाच्या लाख लाख मनापासून शुभेच्छा.
काय घरात जाऊ दे, मी नाही आता काय बोल.
सत्कार त्यांचा करा वाढदिवसाचा. सुरेशराव उठा, सत्कार करा, वाढदिवसाच्या शुभेच्छा द्या. ऐका, वाढदिवस आहे, मनापासून शुभेच्छा, कारण वाढदिवस म्हणजे आपल्या जीवनातला आनंदाचा क्षण आहे. सुरेशराव मुजुमले, हा शीतल शेठ, हा घ्या वाढदिवस आज. आणि ज्यांचा वाढदिवस विश्वनाथ भाऊ, या विश्वनाथ भाऊ मुजुमले नाही, तुम्हीच करा तुमचा वाढदिवस. हा हो थांबा, ऐका नाही, ऐका शिवाजीराव तुम्ही या, मारुती जांभळे जास्त घ्या, मी पुकारतो तुम्ही मारुती जांभळे घ्या, गाव वस्तात घ्या तुम्ही.
ए तोंड आणि
यानंतर तीर्थक्षेत्र कोंढणपूरमध्ये सालाबादप्रमाणे ह्याही वर्षी अतिशय उत्कृष्ट कुस्त्यांचा आखाडा केला गेला आणि या आखाड्यामध्ये बाबासाहेब लिमन यांनी जे समालोचन केलं, या समालोचनासाठी ग्रामस्थांच्या वतीनं बाबा लिमन यांना सन्मानित करण्यात येत आहे.
काय डोळ्या पाणी ना
तरी त्यांचा सन्मान ग्रामस्थांच्या वतीने होईल. आत्ताच पैलवान सुरेश मुजुमले यांचा वाढदिवसानिमित्त आज सर्व ग्रामस्थांच्या वतीनं आणि सर्व पैलवान शौकीनांच्या वतीनं त्यांचा श्रीफळ आणि शाल देऊन सन्मान करण्यात आहे. ग्रामस्थांच्या वतीनं त्यांचं आयुष्य सुख समृद्धी आणि भरभराटीचं जावो, त्यांच्या हातून समाजाची गावाची सेवा घडो, हे या ठिकाणी सर्वांच्या वतीनं शब्दरूपी आशीर्वाद.
हो, नका टाकू. लागन एखाद्या याला.
यानंतर बाबासाहेब लिमन यांचा सन्मान या ठिकाणी सर्व पंचमंडळींच्या हस्ते घेण्यात येणार आहे. तरी बाबांना विनंती करतो त्यांनी हा सन्मान स्वीकारावा. समालोचक श्री बाबासाहेब लिमन यांचा सन्मान माजी सरपंच विश्वनाथ भाऊ मुजुमले, पैलवान शिवाजी ज्ञानबा मुजुमले, पैलवान नवनाथ बापू मुजुमले, पैलवान मधु अण्णा शिरवळे, पैलवान रामदास जरांडे, सरपंच सुदर्शन जरांडे,
अहो, कधी बसले माहिती
माजी सरपंच सोमनाथ मुजुमले, माजी उपसरपंच पिराजीभाऊ मुजुमले,
या या या.
श्री आदिनाथ तात्या जरांडे या सर्व बाबासाहेब लिमन.